नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे दसरा. सर्वप्रथम सर्व माझ्या शेतकरी बांधवांना दसऱ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बुराई पे अच्छाई की जीत हो. आणि त्याचा शेतकरीच्या जो माझा बांधव आहे, त्याचा जो कष्ट करतो तो त्याच्या कष्टाला आहे तो दाम मिळो, अशीच मी प्रभू रामचंद्राला प्रार्थना करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतोय. आपण जाणून घेणार आहोत काय बाजार भाव आहे दसऱ्याच्या निमित्त. सो काही शेतकरी बांधव आहे माझ्यासोबत. दादा, काय लावला हो आज झेंडू?
250 रुपये.
आणि काय रेंज आहे आजचं जर दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर? आणि काय कालपास पर?
250 ते 300. कालपासून 250 ते 300.
250 ते 300. एक साधारण किती किलो असतं याच्यात?
5 किलो.
5 किलो म्हणजे एक साधारण 50 रुपये किलो विकतोय आपण. हा, बरोबर. आप घरचा माल आहे का?
हो.
दोघं झेंडूची सेम प्राइस लावली का तुम्ही? बरं. म्हणजे दसऱ्याचा आवक प्रचंड आहे हो. हे ॲक्च्युली मित्रांनो तुम्हाला सांगतो, हा जो बाजार आहे ना त्या साईडला भरतो, नेहमी आपण कव्हर करतो. तर हा आज इथपर्यंत आलेला आहे बघा. <clears throat> जो रोड जातो तपोवनाकडे, त्याच्या म्हणजे आपले जी तिथपर्यंत गाड्या आज लागलेल्या आहे, म्हणजे प्रचंड आवक आहे हे ना. आणि दसऱ्याला जे सर्वात मोस्ट डिमांडिंग फुल असतं ते झेंडू.
झेंडू
आणि शेतकरी बांधव त्याप्रमाणेच लागवड करतात ना, की झेंडूला तो तोडील त्याप्रमाणे.
त्या टायमाला आले पाहिजे.
Correct correct correct. So यावेळेस कसा तुम्हाला झेंडूचं मार्केट कसं होतं तुमचं, म्हणजे खर्च?
चांगलं आहे बरं, मग आवकच्या मानाने तरी बाजाराभाव कमी भेटला बा. जसं एवढं नुकसान वगैरे झाली जास्त पावसाने.
हा, पाऊस प्रचंड, म्हणजे खूप नुकसान झालं.
पाऊस किती होता? प्रचंड पाऊस होता. म्हणजे आपल्याकडे तरी पाऊस कमी पडला, तिकडे बाहेर तर खूपच पडला.
खरं खरे खरे, म्हणजे फुलांचं खूप नुकसान होऊन जातं.
हा, नुकसानाच्या माने आता मी 200-300 जाळ्या खुडीतो, मी फक्त आज 150 जाळ्या खुडली कालपासून.
बरं, फक्त 150.
हा, मग एवढी म्हणजे एवढं रेंज कमी.
सर्व नुकसान आहे, नुकसान आहे, नुकसान आहे.
हा, नुकसान झाली जास्त पावसाने.
आणि असं सर्वात जास्त या सीझनमध्ये तुम्ही काय रेट जास्त विकला, जास्तीत जास्त जाळी?
जास्तीत जास्त 300 रुपये विकले.
फक्त, म्हणजे जास्त काही हवेस गेला नाही आहे. आणि 300 म्हणजे 60 रुपये किलो विकला तुम्ही. आणि खर्च किती होतो साधारण किलो, जर आपण किलो प्रमाणे पकडलं तर?
किलोचा नाही राहत ते हिशोब. आपल्याला ते समजा 3 रुपये काडी असते फुलाची एक साधारणतः.
हां हां.
मग त्याला नंतर तो बांधणीचा खर्च, फवारणीचा खर्च, खताच्या गोण्या,
आज जो माल विकला ना त्याचा पूर्ण खर्च झाला.
पूर्ण खर्च झाला.
आज जो माल विकल ना, जेवढा माल विकला तेवढा पूर्ण खर्च आहे.
आज विकला ना त्याचा पूर्ण खर्च, तेवढा पूर्ण खर्च आहे.
दिवाळीत जर झाले पैसे तर होतील.
हो सर, दिवाळीचा आपल्याला प्रॉफिट राहील.
अच्छा, म्हणजे
समजा 150 जाळी निघाली, 200 रुपयाप्रमाणे विकली
बरोबर बरोबर
हां, 200 सरासरी 30,000 रुपये झाले समजा.
तर 30,000 रुपये झाले.
बरं.
30,000पेक्षा जास्त खर्च होतो फुलांना.
हां, फुलांना
जवळजवळ 3 ते
आणि किती किती तोड येतात त्याला?
दोनच होते.
दोनच, दिवाळी आणि दसरा दोनच बस.
बस. आणि किती जाळ्या निघतात साधारण एका तोडलेला?
पण दिवाळी 2000 काढला, जवळजवळ 200 ते 250 जाळ्या निघतात.
हां, 250-300 झाले.
250-300 जाळ्या निघतात. आणि किती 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 एकरात क्षेत्रात लावता तुम्ही ते?
300 जाळ्या, 300 बिघा बरं, एक बिघा.
एक बिघामध्ये. अच्छा.
उत्पन्न जसा खर्च आहे त्याप्रमाणे उत्पन्न नाही येत.
तसं हा
बरोबर बरोबर. म्हणजे आता तुम्ही शॉर्टमध्ये एकदम छान सांगितलं मला, जो काही तुमचा खर्च झालेला आहे तो या सीझनमध्ये निघाला
तो या
निघाला.
दिवाळीमध्ये.
तोही नाही नाही, 200-250ची लेवल आहे म्हणून तो निघतो.
तो निघतोय, नाही तो
बरोबर.
नाही तर जर कधी 100-150 रुपये झालं तर तो निघणं मुश्किल आहे.
निघाला नसता. 100 150 असतं तो निघाला नसता.
आणि आता जो काही दिवाळीत जो तुम्ही जो विकाल तो प्रॉफिट.
तो प्रॉफिट राहील.
तो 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 प्रॉफिट राहील असं.
चला, खूप सिम्पल.
पण त्याच्यातही निसर्ग
त्यात फुलं टिकले तर निसर्ग.
बरोबर बरोबर, प्रश्नच नाही.
निसर्ग हे हे अजूनही टिकले असते.
हां,
2 दिवसाचा निसर्ग जर चांगला नसताना, 2-3 दिवस सारखा पाऊस झाला, त्याच्यामुळे गाऊन झाले, नाही तर 400 रुपये फुल विकलं.
बरोबर बरोबर. नाही, पण आता काय फुलं काय लोक आजच घेतील,
हा, आजच
हा, नाही नाही, आता
उद्या परत
आज 12 वाजेपर्यंत
लगेच 12 वाजेपर्यंत.
बस बस, ते उद्या नंतर संपला विषय.
संपला विषय.
उद्या तर कोणी म्हणजे खूपच खूपच रेअर, फक्त पूजेसाठीच.
नाही नाही, उद्या कशाला? आज आज संध्याकाळी फक्त लोक आता गाड्या उद्या संपून जाईल.
बरोबर आहे, बरोबर. खूप सिम्पल कॅल्क्युलेशन सांगितलंय दादांनी. काय नाव सर आपलं?
बाळू जगन्नाथ भालके, दाडेगाव,
दाड्या कुठे आलंय
पाथर्डीच्या पुढे.
पाथर्डीच्या पुढं.
आपलं? हे पाथर्डी नाशिकचं.
हां, संतोष जाधव.
आपलं नाव? बरोबर. तुम्ही सोबत का?
हो सोबत.
चला, धन्यवाद. आणि हा छोटू
छोटूच
माझा मुलगा आहे.
का रे?
आमचा चिरंजीव, जाधव कंपनी.
मग शाळा बिळा आज सुटी, मग झोपायचं ना घरी गपचूप.
आज सुट्टी आहे.
नाही नाही, जायचे आज.
हा,
आज तर मजा आहे त्यांची.
बरं. किती वाजता उठला?
5-4 वाजता.
4:30.
अच्छा, चला. सो असं असतं जीवन. स्वतः विचार आला. किती जरे बाळा, कोणत्या शाळेत आहे? देवळाली हायस्कूलला आहे.
बोला.
सुट्टी आहे का आज? चलो, गुड.
लावायचं.
सो आज पूर्ण झेंडूचं आपण मार्केटचं जे आहे कॅल्क्युलेशन समजून घेतलेलं आहे. <clears throat> आज फक्त झेंडू कव्हर करणार आहोत आपण. आणि झेंडू दादांनी खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे आपल्याला कॅल्क्युलेशन. प्रचंड आवक आहे आज आणि जसं त्यांनी सांगितलं की आजच 12 वाजेपर्यंत हे मार्केट राहील, त्याच्यानंतर उद्या जो रेग्युलर आपलं फक्त पूजा अर्चेसाठी जे लागतं तेच, आणि त्याच्यानंतर दिवाळीचा एक सीझन.
पूजा अर्जासाठी.
सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि पुनश्च एकदा सांगतो, बुराई पे अच्छाई की जीत हो. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.